नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 5 ऑगस्टला श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील जुने व पारंपरिक महाराष्ट्र केसरी ओपन bailgadasharyat मैदान निमसोड शितोळेनगर तालुका खटाव येथे संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल होणार आहेत. तसेच मित्रांनो, मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता 1,01,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 71,000 रुपये आणि पुढील पारितोषिक देखील खूप चांगला आहे. तसेच क्वार्टर फायनलला उतरणाऱ्या गाड्यांनासुद्धा चांगला असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे आणि फिक्स पायऱ्यांची अपडेट आली तर फिक्स पायऱ्यांची पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेल. चला तर बघूया काही संभावित पैरे. या निमसोड मैदानातील पहिलाच संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, वाटेगावचा बादल आणि शिरसवडीतली रायफल हा एक संभावित टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. कालच्याच मैदानात रायफलची आणि बकासूरची सेमी क्रमांक 8मध्ये हार झाली होती आणि बादलची आणि हरण्याची रायफल 81-81च्या सेमीमध्ये थोडक्यात सेमी क्रमांक 6मध्ये हार झाली होती. दोन्ही नंदी लवकरच कमबॅक करतील आणि दोन्ही नंदी आपला येणाऱ्या या निमसोड मैदानासोबत दिसू शकतात. टॉपचा स्पीड लागेल. कालसुद्धा खूप चांगला प्रयत्न केला दोन्ही नंदींनी गुलालासाठी, परंतु थोडक्यात दोन्ही नंदींना हार पत्करावी लागली. हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा. कालच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये सर्जाची आणि हरण्याची पब्लिकने हार झाली. गाडी मित्रांनो थोडी फॉल झाली, परंतु जर मधून गाडी असती तर काल वेगळा निकाल आपला बघायला भेटला असता. आणि भरपूर दिवस झाले हा पायरा आपला दिसत नाही, परंतु लवकरच हा जोड जर एकत्र आला तर या जोडने मित्रांनो सलग 2 का 3 वेळा एक नंबर केला होता आणि पुन्हा एकदा आपल्याला ही जोडी लवकरच दिसू शकते. नानासुद्धा कधी कधी बाबाचं सर्जाचं नियोजन करतात, त्याच्यामुळे नक्कीच हा पायरा ते घडून आणतील. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला या निमसोड मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा. कदमवाडी मैदानामध्ये काल टॉपच्या नंदींची बहुतेक नंदींची सेमीला हार झाली होती. घोटच्या सर्जाची आणि भुंगाने घोटच्या सर्जाने आणि भुंगाने खुला निकाल घेतला होता, परंतु सुरुवातीला सुट्टीला गाडी फॉल झाल्यामुळे निकाल भेटला नाही. त्याच्यानंतर कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि मथुरची पब्लिकने गाडी लागली होती, परंतु वादलने या सेमीमध्ये हा सेमी जिंकला होता. त्याच्यामुळे दोन्हीसुद्धा नंदींना कमबॅकची गरज आहे आणि लवकरच मथुर असेल, बकासूर असेल, गोटकरांचा सर्जा असेल, चिक्या मातब्बर नंदी आहेत, लवकरच कमबॅक करतील. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला या निमसोड मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, कालच्या कदमवाडी मैदानात मथुरची हार झाली, परंतु थोडक्यात हार झाली. थोडा जर मित्रांनो जर 1000 फूट थोडा पुढे जर पडला असता तर थोडा निकाल वेगळा होता, परंतु वादलसुद्धा मित्रांनो काल तुफान स्पीडमध्ये होता. आणि आगामी निमसोड मैदानात मथुर येईल की नाही त्याच्याबद्दल अपडेट नाही, परंतु जर या मैदानात मथुर आला तर मथुर आणि कॉकटेल भावभावांची जोडी आपल्याला दिसू शकते. नक्कीच राहुलभाई यांनी स्वतः सांगितलं आहे की मागे लाडूसोबत, त्याच्यानंतर चिक्यासोबत आणि लवकरच कॉकटेलसोबत सुद्धा पायरा होणार आहे. तर आगामी मैदानामध्ये मथुर जर घाटावर आला तर कॉकटेल आणि मथुर हीच जोडी आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. गुरु शिष्यांची सुद्धा आपल्याला ही जोडी बोलता येईल, कारण कॉकटेल आदत असल्यापासून मथुरसोबत पळाला आहे आणि टॉपची जोडी आहे. तर हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा येणाऱ्या निमसोड मैदानात दिसू शकतो. आणि मथुर या निमसोड मैदानात येईल की नाही येत्या 2 दिवसात मित्रांनो 100% अपडेट देईन. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, कालचं कदमवाडी मैदान गाजवणारा उर्मिलाताई माणिक गायकवाड यांचा अर्जुन. अर्जुन आपल्याला कोणासोबत दिसू शकतो तर शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि अर्जुन मुंबई बिंजोळ गाजवणारी जोडी आणि घाटावरती सुद्धा या जोडीचं वर्चस्व आहे. मागे सुद्धा आम्ही संभावित पायरा सांगितला होता, परंतु घरचा साजच आपल्याला राजा आणि अर्जुन कालच्या मैदानात दिसला आणि त्या जोडीने एक नंबर केला. परंतु या निमसोड मैदानामध्ये पुन्हा एकदा आबांचा पाखरे आणि अर्जुन ही एवन जोडी आपल्याला दिसू शकते. आणि अर्जुन मित्रांनो खरंच टॉपचा नंदी आहे. उजवी खांदी असो, डावी खांदी असो, पब्लिक असो, चारी खांदी फिट बैल आहे. त्याच्यामुळे मित्रांनो टॉपमध्ये पळतो आणि पाखरे आणि अर्जुन ही भरपूर वेळा मोठ्या मोठ्या मैदानात आपल्याला ही जोडी दिसून येते. त्याच्यामुळे या निमसोड मैदानात देखील हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघता मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि विठ्ठल नानांचा दिवाण्या. दोन्ही नंदी विठ्ठल नानांच्याच नियोजनात घाटावरती पळतात आणि लवकरच आपल्याला हा घरचा साज आपण बोललो तरी चालेल, घरचा साज आपल्याला दिसू शकतो. कालच्या मैदानात भुंगाची हार झाली, परंतु सुसाट गाडी पाळली होती, सुट्टीला थोडी फॉल झाली, नाहीतर सुट्टा निकाल होता गोट्या सर्जाचा आणि भुंगाचा. तर येणाऱ्या आगामी मैदानामध्ये निमसोड मैदानात दिवाण्या आणि भुंगा ही जोडी आपल्याला दिसू शकते. दिवाण्यासुद्धा मित्रांनो तलाचा बादशाह आहे, तुफान असं स्पीड आहे, त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच येणाऱ्या या मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कालच्या कदमवाडी मैदानामध्ये एक नंबर करणारा कंदूरचा राजा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो कालच्याच मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेणारा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. राजा आदत असून ओपनच्या नंदींना चांगली अशी टक्कर देतोय आणि कालच्या मैदानात खूप टॉपचे नंदी होते फायनलमध्ये, तरीसुद्धा अर्जुन आणि कंदूरचा राजा घरच्या साजने एक नंबर केला. कारण खरोखर मित्रांनो राजाला तुफान असं स्पीड आहे आदतपासून, नंतरसुद्धा तो खूप नाव गाजवेल उर्मिलाताईंचं आणि जे जुने मालक आहेत त्यांचंसुद्धा. येणाऱ्या आगामी मैदानामध्ये लखन आणि कंदूरचा राजा ही जोडी आपल्याला नक्कीच दिसू शकते आणि उर्मिलाताई टॉपचंच नियोजन करतात, त्याच्यामुळे राजालासुद्धा यश भेटतं. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला येणाऱ्या निमसोड मैदानात दिसू शकतो, तुफान असं स्पीड लागेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कोरेगाव हिंद केसरी 2025चा मानकरी स्वराज 855 आणि त्याच्यासोबत दिसू शकतो शाकीर पठाण यांचा राजा. हा सुद्धा एक टॉपचा पायरा येणाऱ्या निमसोड मैदानात आपल्याला दिसू शकतो. सम्राट आणि राजा घरचा साज आपल्याला आधी दिसायचा, परंतु आत्ता आपल्याला सम्राट आणि राजा वेगवेगळ्या पायऱ्यांमध्ये दिसतात, त्याच्यामुळे हा सुद्धा एक टॉपचा पायऱ्या निमसोड मैदान दिसू शकतो. टॉपचं मैदान आहे, त्याच्यामुळे मालक टॉपचंच नियोजन करतील. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला येणाऱ्या निमसोड मैदानात नक्कीच दिसू शकतो. पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या हिंदकेसरी मैदानामध्ये हिंदकेसरी किताब पटकावणारा उत्तम शेठ गवली भारत 7007 दावणीतील रायना आणि त्याच्यासोबत दिसू शकतो विनायक शेठ लेंगरे यांची नवीन खरेदी देवा. देवा आणि रायना हा एक संभावित आणि टॉपचा पायरा येणाऱ्या आगामी मैदानामध्ये आपला नक्कीच दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागेल यासुद्धा गाडीला, कारण दोन्हीसुद्धा नंदी तुफान फॉर्ममध्ये आहेत. पेडगाव हिंदकेसरी मैदान देवाने गाजवलं होतं आणि देवासुद्धा टॉपचा आहे आणि रायनासुद्धा टॉपचा आहे. त्याच्यामुळे यासुद्धा जोडीला या जोडीचं समीकरण जुळून आलं तर नक्कीच गाडी जोरदार पळेल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, अखंड महाराष्ट्राचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा अमित शेठ भाडले यांचा चिमण्या. कालच्या कदमवाडी मैदानामध्ये या दोन नंदींची लढत झाली आणि भरपूर दिवसांनी प्रेक्षकांना आतुरता होती की या दोन नंदींची मैत्रीपूर्ण लढत व्हावी. आणि काल सेमी क्रमांक 8मध्ये चिमण्या साई विरुद्ध बकासूर आणि शिरसवडीची रायफल एक काटाकीर लढत झाली, परंतु निकालावरती चिमण्याने निकाल घेतला आणि त्याच्यासोबत होता साई आणि 2 नंबरला गाडी उतरली ती बकासूर रायफलची. परंतु एक मैत्रीपूर्ण आणि चांगली लढत आपल्याला काल बघायला भेटली. आणि आता येणाऱ्या या निमसोड मैदानात दोन्ही नंदी एका पायऱ्यात येऊन नक्कीच मैदान गाजू शकतात आणि खूप चर्चा चर्चा आहे की हीच जोडी पळेल. तर कशी वाटली व्हिडिओ? आणि मित्रांनो, हे संभावित पायऱ्यात फिक्स पायऱ्यांची व्हिडिओ जेवढे पायरे समजतील तेवढे 2 दिवसात येईलच. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशाच तुमच्या भावाला सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.